नमस्ते. कधी असं झालंय का आपल्यासोबत की राग, दुःख किंवा भीती इतकी मोठी वाटते की ती आपल्यावर कंट्रोल करते असं वाटतं? आज आपण ना याच मोठ्या भावनांबद्दल बोलणार आहोत आणि त्यांना कसं सांभाळायचं हे अगदी सोप्या गोष्टींमधून शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आपल्या मनात कधी असा गोंधळ ओढतो का? म्हणजे भावनांचं असं काहीतरी वादळ येतं आणि आपल्याला वाटतं की आपण त्यात कुठेतरी हरवूनच जाऊ. पण माहितीये, हे खूप नॉर्मल आहे आणि आज आपण हेच बघणार आहोत की यातून बाहेर कसं पडायचं. चला तर मग आपण तीन वेगवेगळ्या लोकांच्या आणि त्यांच्या मोठ्या भावनांच्या गोष्टी ऐकूया. या गोष्टींमधून आपल्याला कळेल की भावनांना हाताळण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. बघूया हा आपल्याला यातून काय शिकायला मिळतंय. हा आहे रोहन. आता झालं असं की त्याच्या मित्राने त्याला घरी बोलवलं नाही. त्याला खूप वाईट वाटलं आणि रागही आला. पण तो तसाच बसून नाही राहिला. त्याने काय केलं माहितीये? त्याही आला. त्याने त्याचा स्केचबुक काढलं आणि आपला सगळा राग त्या चित्रात उतरवला. कधीकधी आपल्या भावनांना अशी वाट मोकळी करून देणं शांत होण्यासाठी खूप महत्वाचं असतं, नाही का? आता बघूया सुखमीतच्या वडिलांची गोष्ट. घरात ना खूप तणाव होता, वाद झाला होता आणि रागाच्या भरात काहीतरी चुकीचं बोललं गेलं असतं, म्हणून त्यांनी खुशारी केली. ते घरातून बाहेर फिरायला निघून गेले. कधीकधी फक्त जागा बदलणं, स्वतःला थोडा वेळ देणं, आपल्याला शांतपणे विचार करायला जागा बदलणं खूप मदत करतं. आणि ही आहे इरा. ती तिच्या पहिल्या गाण्याच्या स्पर्धेआधी खूपच घाबरली होती. तेव्हा तिच्या वडिलांनी तिला एक अगदी सोपी पण खूप भारी युक्ती सांगितली. काय? तर फक्त डोळे बंद करून शांतपणे बसायचं. बघा, जेव्हा आपलं शरीर शांत होतं ना, तेव्हा आपलं मन पण आपोआप शांत होतं. एवढा छोटासा उपाय पण मोठ्या भीतीवर काम करतो. तर बघा, आपण तीन वेगवेगळ्या समस्या आणि त्यावरचे तीन सोपे उपाय पाहिले. एक, चित्र काढणं, दुसरं, जागा बदलणं आणि तिसरं, शांत बसणं. हे म्हणजे आपल्या भावनिक साधनांच्या पेटीतले टूल्स आहेत. आता बघूया की हेच टूल्स आपण एका जास्त अवघड परिस्थितीत कसे वापरू शकतो. तर मग लक्षात काय ठेवायचं? ही तीन मुख्य साधनं. पहिलं म्हणजे आपल्या भावनांना कलेतून किंवा एखाद्या ॲक्टिव्हिटीतून बाहेर काढा. दुसरं, जिथे टेन्शन आहे त्या परिस्थितीतून स्वतःला थोडं दूर करा. आणि तिसरं, आपल्या शरीराला आणि मनाला शांत करायला शिका. खरं तर ही तिन्ही साधनं कोणत्याही भावनिक वादळात आपल्याला नक्की मदत करू शकतात. आत्तापर्यंत आपण ज्या सिच्युएशन्स बघितल्या त्या तशा सोप्या होत्या. पण जेव्हा गोष्टी खरंच अवघड होतात तेव्हा काय? म्हणजे जेव्हा आपल्यावर अन्याय झालाय असं वाटतं तेव्हा काय करायचं? चला एका खो खोच्या मॅचमध्ये जाऊया आणि बघूया की तिथे आपले हे टूल्स कसे कामी येतात.
तर गोष्ट अशी आहे, सुप्रियाची टीम खूप मस्त खेळत होती, अगदी जिंकण्याच्या जवळ होती. पण त्याचवेळी समोरच्या टीमचा कॅप्टन व्यंकटेश आणि त्याची टीम चक्क चीटिंग करायला लागते. सुप्रिया आणि तिच्या टीमने अर्थातच याला विरोध केला, पण व्यंकटेशच्या टीमने त्यांचं काही ऐकूनच घेतलं नाही. उलट तेच जिंकलो म्हणून खोटा दावा करू लागले. विचार करा, किती अन्यायकारक आहे हे.
आणि जेव्हा त्यांना मदतीची अपेक्षा होती तेव्हा काय झालं माहितीये? त्यांच्या सरांनी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. उलट म्हणाले, अरे हा फक्त एक खेळ आहे, असं म्हणून त्यांनी विषय टाळला. कधीकधी जेव्हा आपलं कोणी ऐकून घेत नाही ना, तेव्हा राग आणि दुःख अजूनच वाढतं.
आता सुप्रियाच्या मनात रागाचा आगळडोम उसळला आहे. एक तर तिच्यावर झालेला अन्याय आणि दुसरं म्हणजे सरांनी पण ऐकून घेतलं नाही. ह्या दोन्ही गोष्टींमुळे ती आतल्या आत अक्षरशः जळतीये. तर आता आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आपल्याला विचार करायचा आहे, सुप्रियाने तिच्या या रागाचा काय करावं? तिने आता काय करायला हवं? चला जरा विचार करूया. जरा आठवून बघा, रोहनने काय केलं होतं? सुखमीतच्या वडिलांनी कोणता मार्ग वापरला आणि इराने स्वतःला शांत कसं केलं? यापैकी कोणता उपाय सुप्रियाला आत्ता मदत करू शकतो असं वाटतं?
तर ही आहे आपली भावनिक साधनांची पेटी. आपण रोहनसारखं कलेतून आपल्या भावना व्यक्त करू शकतो, सुखमीतच्या वडिलांसारखं त्या परिस्थितीतून बाहेर पडून शांत होऊ शकतो, इरासारखं आपल्या शरीराला आणि मनाला शांत करू शकतो. आणि हो, अजून एक खूप महत्त्वाचा उपाय आहे, आपल्या भावनांबद्दल विश्वासू व्यक्तीशी बोलणं. कधीकधी फक्त बोलल्यानेही खूप हलकं वाटतं. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मोठ्या भावना येणं हे अगदी नॉर्मल आहे. महत्त्वाचं हे आहे की त्या भावनांना आपण आपल्यावर हावी होऊ द्यायचं नाही. प्रत्येकाचे शांत होण्याचे मार्ग वेगवेगळे असतात. काहींना संगीत ऐकून शांत वाटतं, काहींना खेळून, तर काहींना कोणाशी तरी बोलून. आपली शांत होण्याची युक्ती कोणती आहे? आपल्या भावनिक साधनांच्या पेटीतली ही साधनं ओळखणं आणि त्यांचा योग्य वेळी वापर करणं हेच आपल्याला शिकायचंय.